गळ्याला कोयता लावून लुटलं, मग तिला झुडपात नेऊन तिच्यावर अत्याचार केले. हॉटेलमध्ये जेवण करणं पडलं महागात. एका चुकीमुळे अडकले पोलिसांच्या जाळ्यात. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune Prime News. 30 जूनला जुन्नरमधील एक कुटुंब पंढरपूरला दर्शन घेण्यासाठी निघाले. पंढरपूरचं दर्शन घेतल्यानंतर तुळजापूरला जायचं, तुळजापूरचं दर्शन झालं की गाणगापूरलाही जायचं या उद्देशानं ते निघाले होते. ड्रायव्हरला झोप लागली म्हणून पहाटे 4:15 ते 4:30च्या सुमारास दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली येथे ड्रायव्हरनं गाडी रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या एका चहाच्या टपरीवर घेतली. चहा पिल्यानंतर ड्रायव्हर गाडी चालू करणार तितक्यात तिथे अज्ञात दोघे जण आले. त्यांनी ड्रायव्हरच्या डोळ्यात मिरची पावडर टाकली आणि गळ्याला कोयता लावून काय पैसे असतील ते दे असे म्हणाले. त्यानंतर गाडीत असणाऱ्या महिलांना देखील कोयत्याचा धाक दाखवून त्यांनी त्यांच्याकडून दागिने घेतले. महिलांनी आरडाओरडा केला, मात्र तरीही त्यांच्या मदतीला कोणीच आलं नाही. विशेष म्हणजे चहाच्या टपरीवरील व्यक्ती हे सर्व पाहत होता, तरी देखील त्यानं मदतीसाठी धाव घेतली नाही. महिलांच्या गळ्यातील दागिने घेतले आणि परत जाताना गाडीत बसलेल्या अल्पवयीन मुलीला गाडीतून बाहेर काढलं आणि जवळच असणाऱ्या झुडपात नेऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर या घाबरलेल्या महिलांनी काही अंतरावर असणाऱ्या पेट्रोल पंपावर गाडी थांबवली आणि तिथल्या लोकांना हा सगळा प्रकार सांगितला. पेट्रोल पंप मालकाने या सगळ्यांना घेऊन दौंड पोलीस ठाणं गाठलं. पोलिसात तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. ना कुठला CCTV ना कुठला पुरावा मागे होता, त्यामुळे आरोपींचा शोध घेणं पोलिसांसमोर मोठं आव्हान होतं. आरोपींचा शोध घेण्यासाठी 5 टीम तैनात करण्यात आल्या. त्यानंतर पोलिसांनी एका आरोपीचं चित्र रेखाटलं. ते चित्र 3 जुलै रोजी समोर आल्यानंतर त्याचा सर्वत्र शोध सुरूच होता. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं की आरोपी दिसला तर पोलिसांना याची माहिती द्या. अखेर पोलिसांनी 5व्या दिवसानंतर आरोपीला ताब्यात घेतलं. माळशिरस तालुक्यातील अमीर पठाण आणि इंदापूर तालुक्यातील भिगवणमधला विकास सातपुते अशी त्या दोघांची नावे आहेत. पोलिसांच्या पथकाला रांजणगाव या ठिकाणी आरोपी थांबला आहे याची माहिती मिळाली होती. अमीर हा रांजणगावमधल्या एका हॉटेलमध्ये जेवण करत होता. यावेळी त्याला संशय येऊ नये म्हणून पोलीस त्यावेळी एक एक करून आतमध्ये आले आणि अचानक त्याच्या अंगावर झडप टाकली. त्यानं तेथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र तो पोलिसांच्या तावडीतून सुटला नाही. या घटनेचं CCTV footage समोर आलं. हा गुन्हा आम्हीच केला आहे अशी कबुली देखील त्या दोघांनी पोलिसांना दिली आहे.